नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण त्रिकोण व चौकोन संख्या मोजणे यावरील उदाहरण व ट्रिक्स पाहणार आहोत. सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांसाठी योग्य पर्याय निवडा. आकृती या ठिकाणी दिलेली आहे. पहिला प्रश्न आहे त्यातला, आकृतीतील त्रिकोणांची एकूण संख्या किती? ऑप्शन्स आहेत 6, 8, 10, 12. आता या आकृतीमध्ये जेवढे भाग आहेत त्या भागांना आपण नावे देऊया. A, B, C, D, E, F, G, H, I असे एकूण 9 भाग या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता बघूया आपण एक भागाचे त्रिकोण किती आहेत. एक भागाचे त्रिकोण A, C, E, F, H आणि I एकूण 6 त्रिकोण या ठिकाणी तयार होतात एक भागांची. त्यानंतर दोन भागांचे त्रिकोण ए आय हा एक त्रिकोण तयार होईल आणि ई एफ हा दुसरा त्रिकोण, या दोन भागांचा मिळून असे दोन त्रिकोण तयार होतात. त्यानंतर तीन भागांचे त्रिकोण बघूया आपण. तीन भागांचे ए बी सी या तीन भागांचा मिळून एक त्रिकोण तयार होतो आणि एफ जी एच या तीन भागांचा मिळून एक त्रिकोण, असे एकूण दोन त्रिकोण तयार होतील. म्हणजे एकूण त्रिकोण किती होणार आहेत? 6 अधिक 2 अधिक 2 बरोबर 10 त्रिकोण तयार होतील. ऑप्शन नंबर 3. त्यातलाच प्रश्न दुसरा, आकृतीतील समलंब चौकोनांची एकूण संख्या किती? ऑप्शन्स आहेत 4, 6, 8, 10. आकृती तीच आहे. आता यामध्ये एक भागाचे चौकोन किती होतात बघूया. बी हा एक भागाचा एक चौकोन समलंब चौकोन तयार होतो, कारण सम्मुख बाजूंची एक जोडी समांतर असली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूंची जोडी जी आहे ती असमांतर. अशा पद्धतीनं समलंब चौकोनांची संख्या आपण मोजूया. एक भागांची चौकोन बी आणि जी असे हे दोन चौकोन मिळतात. त्यानंतर दोन भागांचे चौकोन ए आणि बी या दोन भागांचा एक चौकोन मिळतो. त्यानंतर एफ आणि जी या दोन भागांचा एक चौकोन मिळतो. त्यानंतर डी आणि ई या दोन भागांचा एक चौकोन मिळतो. त्यानंतर डी आणि आय या दोन भागांचाही एक चौकोन मिळतो. असे एकूण 4 चौकोन मिळतात. म्हणजेच एकूण चौकोन किती होणार आहेत? 2 अधिक 4 बरोबर 6 समलंब चौकोन मिळतील. ऑप्शन नंबर 2.
आता हे उदाहरण तुमच्यासाठी. सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून पुढील प्रश्नासाठी योग्य पर्याय निवडा. आकृती तुम्हाला दिलेली आहे. आता यातला पहिला प्रश्न आहे, आकृतीतील त्रिकोणांची एकूण संख्या किती? ऑप्शन्स आहेत 10, 9, 8, 14. हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. यातला दुसरा प्रश्न आहे, आकृतीतील चौकोनांची संख्या किती? आता चौकोन म्हटले की सर्व प्रकारचे चौकोन यामध्ये समाविष्ट आहेत. ऑप्शन्स आहेत 3, 4, 5, 6. हे दोन्ही प्रश्न सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.